आजच्या जगात सर्वायवल म्हणजे ताकद नाही, तर mindset आहे. सायकॉलॉजीमध्ये असं सांगितलं जातं की जो माणूस मेंटली ॲडॅप्टेबल असतो तोच कठीण परिस्थितीत टिकतो. fox mindset म्हणजे असा विचार जो शांत आहे, शार्प आहे आणि इमोशनल नाही. फॉक्स कधीही थेट फाईट करत नाही, तो आधी परिस्थिती समजून घेतो. आज आपण पाहणार आहोत fox mindset माणसाच्या सायकॉलॉजीशी कसा जोडलेला आहे आणि तो आपल्याला जीवनात कसा उपयोगी पडतो. पहिलं, ॲडॅप्टेबिलिटी, बदल स्वीकारण्याची मानसिक ताकद. फॉक्स कधीच एकाच मार्गावर अडकून राहत नाही. जंगलात परिस्थिती सतत बदलत असते. कधी शिकारी, कधी भूक, कधी धोका. फॉक्स लगेच स्वतःला ॲडजस्ट करतो. सायकॉलॉजी सांगते की रिजिड mindset हवा, म्हणजे सफरिंग. जो माणूस म्हणतो मी असाच आहे, तो ग्रो होत नाही. नेहमी माणसाने परिस्थितीनुसार बदललं पाहिजे. fox mindset असलेला माणूस बदलाला घाबरत नाही, कारण त्याला माहीत असतं की बदल हा शत्रू नाही तर संधी आहे. ॲडॅप्टेबिलिटी ही सर्व्हायवल स्किल आहे, इंटेलिजन्स नाही. दोन, ऑब्झर्वेशन पॉवर. बोलण्यापेक्षा पाहणं जास्त महत्त्वाचं. फॉक्स जास्त आवाज करत नाही, पण प्रत्येक गोष्ट नोटीस करतो. तो शत्रूची चाल, वेळ, सवय सगळं ऑब्झर्व करतो. आजची सायकॉलॉजी सांगते की जास्त बोलणारे लोक कमी ऑब्झर्व करतात. fox mindset असलेला माणूस आधी शांत राहतो, लोकांना बोलू देतो, त्यांच्या शब्दापेक्षा त्याच्या बिहेवियरकडे जास्त लक्ष देतो. ऑब्झर्वेशनमुळे मॅनिप्युलेशन ओळखता येतं. जो माणूस ऑब्झर्व करतो तो फसत नाही. तीन, emotional control. भावना नाही, निर्णय चालवायला हवेत. फॉक्स पॅनिक करत नाही, भीती असूनही तो शांत असतो. सायकॉलॉजीमध्ये इमोशनल रेग्युलेशन हा फार मोठा विषय आहे. जे लोक इमोशनमध्ये डिसिजन घेतात ते आयुष्यात मोठ्या चुका करतात. fox mindset असलेला माणूस राग, भीती, इगो या सगळ्यांना कंट्रोलमध्ये करतो. त्याला इन्सल्ट झाल्यावरही तो लगेच रिप्लाय देत नाही.
emotional control म्हणजे वीक असणं नाही, तर mentally strong असणं होय. चौथं, स्ट्रॅटेजिक थिंकिंग. थेट ॲक्शन नाही, तर प्लॅन महत्त्वाचा. फॉक्स कधीच सरळ हल्ला करत नाही. तो रूट शोधतो, टायमिंग पाहतो, धोका मोजतो. सायकोलॉजी सांगते, इम्पल्सिव्ह माइंड लगेच ॲक्शन घेतो, पण इंटेलिजंट माइंड प्लॅनिंग करतो. fox mindset म्हणजे विचारपूर्वक डिसिजन घेणं. जीवनात सगळं पटकन मिळवायचं नसतं. योग्य वेळ, योग्य जागा आणि योग्य चाल हे fox mindset शिकवतं. पाचवं, स्मार्ट रिस्क टेकिंग. अंधधाडस नाही. फॉक्स रिस्क घेतो, पण मूर्खासारखा नाही. त्याला माहीत असतं की कोणता रिस्क वर्थ आहे आणि कोणता नाही. सायकॉलॉजीला इम्पल्सिव्हिटीला वीकनेस मानलं जातं. fox mindset असलेला माणूस रिस्क घेण्याआधी लॉस ॲक्सेप्ट करण्यासाठी मेंटली तयार असतो. ओव्हर कॉन्फिडन्स टाळतो. स्मार्ट रिस्क माणसाला पुढे नेते आणि ब्लाइंड रिस्क माणसाला संपवते. सहावं, सायलेंट नेचर. जास्त बोलणं म्हणजे ताकद नाही. फॉक्स कधी अनाऊन्स करत नाही की तो काय करणार आहे. तो काम शांतपणे करतो. आज लोक अचिव्हमेंटच्या आधीच सर्वांना डिक्लेअर करतात, सर्वांना सांगतात, पण प्रोसेस करत नाही. सायकोलॉजी सांगते की silent people build deep confidence. Fox mindset म्हणजे स्वतःच्या प्लॅन्स सगळ्यांना सांगायचे नाहीत. सायलेन्स ही वीकनेस नाही, तर प्रोटेक्शन आहे. सात, survival over ego. Ego कमी, सर्वायवल जास्त. फॉक्स इगोमध्ये जात नाही. तो फाईट टाळतो, कारण त्याला जिंकायचं असतं, दाखवायचं नसतं. सायकोलॉजीमध्ये इगोला बिगेस्ट एनिमी म्हटलेलं आहे. fox mindset असलेला माणूस इन्सल्ट सहन करू शकतो, लॉस ॲक्सेप्ट करू शकतो, कारण त्याचं लक्ष सर्वायवल आणि ग्रोथवर असतं, इगो सॅटिस्फॅक्शनवर नसतं.
आठवा, लर्निंग फ्रॉम फेल्युअर. हार म्हणजे एंड नाही. फॉक्स फेल झाला तरी पण तो थांबत नाही, तो शिकतो. सायकोलॉजी सांगते की फेल्युअर ॲक्सेप्ट करणारे लोकच mentally strong असतात. Fox mindset म्हणजे फेल्युअरला पर्सनल घेणं नाही, तर तो अनुभव बनवतो, तो एक लेसन देत असतो आणि जो माणूस फेल्युअरपासून शिकतो त्याला कोणीही हरवू शकत नाही. कन्क्लुजन काय आहे तर fox mindset का आवश्यक आहे? आजच्या काळात लायन mindset काम करत नाही, कारण थेट ताकद सगळीकडे चालत नाही. तर fox mindset तुम्हाला स्मार्ट बनवतो, alert ठेवतो आणि इमोशनली सेफ ठेवतो. Fox mindset शिकवतं की adaptability, observation, emotional control आणि स्ट्रॅटेजिक थिंकिंग हे तुम्हाला शिकवत असतं. जर तुम्हाला मॅनिप्युलेशन पासून वाचायचं असेल, लाईफमध्ये टिकायचं असेल, तर क्वायटली ग्रो करायचं असेल तर fox mindset डेव्हलप करणं गरजेचं आहे. बघा, लायन शक्ती दाखवतं तर फॉक्स हा शक्ती वापरतो.